आजी, मला ह्या वर्षी नवीन पिचकारी घेऊन देजो होळीले. मस्त कलर खेलन मी आणि कलर बी लय सारे कलर घेऊन देजो मले मस्त. मग मी गावात पोट्टेले रंगवन आणि तुले कलर लावन आजी.
हा काय, सगळंच घेऊन देतो ना तुले. हा, होळीला नवीन ड्रेस घेऊन देतो, चप्पल घेऊन देतो, हा कलर घेऊन देतो, पिचकारी पाहिजे, गाठ्या पाहिजे, सगळंच पाहिजे. हा, गोष्टीच सांग तू, गोष्टीच कर, पण असं नाही का थोडेसे आजीले दाणे काढू लागाव म्हणून. हा, मदत करत जाईन ना.
हात दुखते ना आजी, मला नाही काढता येत ना दाणे, मी नाही काढत.
हा काय, कामं सांगितले तर नीट लागते ना, हात दुखते त्याचा कामं सांगितले म्हणजे. आणि जेवाच्या वेळेस तेव्हा कसं बरोबर जेवण होते? हा, जेवताना हात नाही दुखत काय? काढू लागणं दाणे. संध्याकाळी मस्त भाजी बनवू ना, हा आमटी बनवू, नाही तर दाणे वांगे बनवू. हा, काढू लागणं दाणे, काढू लाग बरं. घे थोडेसे आता शेंगा लवकर लवकर काढून घेऊ. मी थोडीशी लोटतो म्हटलं मग. हा, माई बसू बसू पाठ दुखते ना. घे ना, काढू लागणं दाणे, ऐकत जाय बरं तू.
राहू दे ना तर आजी, ठेवून दे ना मग, आराम कर, उद्या काढजो दाणे. हा, ठेवून दे ना.
अरे संध्याकाळी बनवू ना भाजी. हा न उद्या दाणे काढशील न कधी बनवशील मग उद्या? आजचं काम उद्यावर नाही काय? बरंच आहे तू तर मग. <laughs> काय चाललं शांता काकू? अहो काही नाही, दाणे काढून राहिली. ये ना बस. कशी काय आली? काही नाही, गमून नाही राहिलं तर चला म्हटलं शांता काकूच्या भेटीले. झोपा म्हटलं तर झोपाही नाही लागत, आणि टीव्ही पाहतो म्हटलं तर कुठं मन नाही लागत, टीव्ही पाहूशा नाही वाटत. आणि टीव्ही पाहिन तर कितीक पाहिन? आणि माईकचे लेकरं तर असे आहे का टीव्ही नाही पाहू देत, त्याच्याच मताचं पाहते, कार्टून कार्टून कार्टून. शाळेत जाते तेव्हा बरं राहते. हो हो, ये ना मग बस. अरे वा, हरभरा वावरातला हरभरा आहे काय काकू? हो हो, वावरातला नाही तर काय, वावरातलाच आहे. हा काय चांगलं आहे ना, देजा बरं मला. हा, एक दोन भाजीच्या शेंगा देजा बरं. अमाय कशी हो प्रीती, आयत्या शेंगा मागतो तू? हा, एखाद्या दिवशी चालजो मस्त माया संग वावरात. अन तशी तू खाली पिली घरीच तर राहतं. हा, चालजो मस्त, जाऊ दोघी जणी, घेऊन ये जा ते हातानं तोडून, किती शेंगा पाहिजे काय पाहिजे. हा, एक दोन भाजीच्या चालजो वावरात. मले टाइम नाही भेटत ना, नाही तर दिल्या असत्या तोडून. हेच तर शेंगा काकाजीनं आणले तोडून. असंच ठीक आहे ना, तर जाऊ ना. काय करते मग तुमची सून? काय नाही, आराम करून राहिली. अरे वा, मस्त आहे मग. हा, सून आराम करते, सासू काम करते, चांगलं आहे ना. हो, करा नाही लागत काय, करा लागते ना बाई. मी आरामच करत होती, लय वेळची लोटली होती तर झोपही नाही लागत. मग म्हटलं चाल बा, बसल्या बसल्या दाणे काढा, तेवढं तर काम करूच शकतो नाही काय, त्याच्यानं बसली मग दाणे काढत. हरभरा भोरडला असेल ना काकू आता? हो हो, भोरडला ना हरभरा. आता या पुढच्या हप्त्यात सोंगालीच येते ना. काय बोलता, सोंगाली येते?
हो हो, सोंगाले आला ना हरभरा, आणि कोणाकोणाचा तर हरभरा सोंगूनही झाला. आता वावरात ह्या वर्षी लेट पेरणी केली त्याच्यानं होय, नाही तर आतापर्यंत तर हरभरा सोंगूनही झाला असता. काकू मग हुरडा पार्टी नाही करत का ह्या वर्षी? दरवर्षी आपण हुरडा पार्टी करतो, ह्याही वर्षी करू ना. आ आता तुमच्या घरी वावर आहे त्याच्यानं तुम्हाला म्हणून राहिली मी, माझ्या घरी वावर नाही आहे बा, नाही तर माझ्याच वावरात केली असती मस्त हुरडा पार्टी. करू ना तर करू एखाद्या दिवशी. एखाद्या दिवशी काय ले, आजच चला ना. लागतेच काय टाइम, वावरात जाणं आहे, हरभरा उकडणं आहे आणि भाजणं आहे. चला ना, चाललं जाऊ. अमाय वेळेवरच काय व, अन काय दोघीच जणी जाऊ काय मग? दोघी जणी काय ले, रुपाई घरीच आहे आणि चंद्रकला काकूही घरीच आहे आणि तिकडे मंदाताई घरीच आहे. तर देतो ना मी आवाज द्यायला काय टाइम लागते, जातो आणि सगळे आवाज देऊन देतो, चालता काय हो चालता काय हो, येईन तर घेऊन जाऊ संग, नाही तर मग आपण तिघी चौघी जणी चाललो जाऊ आणि तुमची सून येईन तर तिला घेऊन जाऊ संग. होतो ना मग आपण 4-5 जणी. चालतच काय मग आज? हो चला ना, चाललो जाऊ. आता माझी इच्छा होऊन राहिली हुरडा खावाची. हा चला चाललो जाऊ मग, काय हरभरा सोंगून घ्या तर राहून जाईन पार्टी करायची. आता खाली पिली आहे तर चाललो जाऊ, मग अजून होळी आहे तर होळीचे कामं गिमं करायला लागन, त्याच्यानं म्हणून राहिले मी. चला ना चाललो जाऊ, विचार नका करू, विचार करत नाही बसा लागत. असं तर आहेच नाही का वावरात जाऊन आपल्याला भाजी बनवणं आहे, पोळ्या बनवणं आहे, स्वयंपाक बनवणं आहे, जेवण करणं आहे. हा जाऊन फक्त हरभरा उकडणं आहे, भाजणं आणि खाणं आहे. बरं ठीक आहे ना, जाय मग तू घरी जाय, घरी जाय म्हणतो मी बी. दे ना मग सगळेला आवाज दे, गावात जाय. मी बबिताले सांगतो, येईन तर तिले घेऊन येतो. बरं मी पटकन जातो घरी, कुलूप लावतो आणि इकडे रुपाला आवाज देतो, चंद्रकला काकूला आवाज देतो आणि ते तिथं भेटू मग अंबादास काकाजीच्या घराजवळ, ते फुलाचे झाडं नाही काय तिथं. बरं ठीक आहे ना, थांबतो मग मी तिथं. ये मग तू लवकर. लवकर काय, लवकर येतो मी, मला टाइम नाही लागत. बरं काकू माचीस घेऊन घे आठवणीनं, नाही तर भुलून जाऊ आपण. अमाय हो प्रीती, माचीस घ्या लागत नाही आठवणीनं, घेतो घेतो मी. हो घेऊन घ्या आत्ताच, नाही तर भुलून जाल. नाही नाही भुलत गिलत नाही, माचीस घेतो मी, आत्ताच घेतो. बरं या मग, तुम्ही लवकर या, नाही तर तुमचीच वाट पाहत बसा लागन मग. नाही नाही आली मी, तुझ्याच मागं आली, ये तू.
आजी मी बी येईन ना तुमच्या संग, मी बी येऊ ना आजी वावरात?
हो चालतो ना, हा घरी एकटा राहशील काय, आई येते, लक्ष्मी येईन, हा जाऊ आपण सगळेच जाऊ. बबिता, अ बबिता, रुपा, अ रुपा, हाय काय हो घरी? काय झालं प्रीती ताई? अहो काही नाही, घरीच आहे ना तू, तर चालतं काय म्हटलं, शांता काकू आहे, मी आहे आणि चंद्रकला काकू आहे, मस्त हुरडा पार्टी करू म्हटलं वावरात, चालत असन तर चाल, आम्ही चाललोच आता. हा काय येतो ना मग. आता निघाल्या काय बाकीच्या? हो निघाल्या ना, येऊनच राहिला. शांता काकू येतो म्हणे, तू जाय म्हणे, त्या मागच येतो. तर चालत असन तर चाल मग, लाव दरवाजा पटकन, टाइम नको लावू मग, पहिलेच उशीर झालाय. नाही नाही टाइम घेऊन नाही लावत मी, येतो. बरं चाल मग चाल.
कितीक वेळ आहे हो शांताबाई यायले? आल्याच नाही काय? येते का नाही येत?
काय माहित बापा, मले म्हणे लवकर येतो काकू, लवकर येतो काकू, अजून तर आल्याच नाही. येते का नाही येत तर येऊन राहिल्या ना, येऊन राहिल्या. शांता मावशी, वहिनी नाही आली का? येत नाही वहिनी? हा, उठवलंच नाही तिले, झोपली होती ते, लक्ष्मी झोपली आहे. मग म्हटलं अजून इले उठवण आणि लक्ष्मीले उठवण तर मग ते चिडचिड करन ना. आणि लहान लेकरायचं कसं राहते, त्याच्या मतानं घ्या लागते, त्याच्या हिशोबानं, नाही तर मग तिची झोप खराब करन तर वावरात ती वापरू नाही देणार नाही काय, तिच्या मग चिडचिड चिडचिड लावन ते आई आई आई. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, झोपली आहे तर झोपू देतो म्हटलं, उठवलंच नाही मग. आता आहे ना, मी घेऊन येईन तिच्यासाठी भाजलावाला सोला. हो ते तर आहे म्हणा, घेऊन या, पण वावरात पार्टी करणं आणि घरी खाणं फरकच पडते. पण बरं जाऊ द्या. एवढ्याच जणी आपण पाचच जणी जाऊ काय व? आणि हे आशाले आवाज नाही दिला? गेली होती ना काकू, गेली होती मी आशाच्या घरी. आशा आहेच नाही, कुठे गेली तर दरवाजाला कुलूप लागलाय. आणि लताबाई नाही येत म्हणे मी, जा म्हणे तुम्ही, येईन म्हणे मी पुढच्या वेळेस. मी म्हटलं बरं बा तुमची इच्छा, चला तसं तर चला, नाही तर मग म्हणजा नका म्हटलं का सांगितलं नाही मले, तर नाही म्हणे, जा ना म्हणे तुम्ही. हा काय बरं चला मग लवकर चाललो जाऊ. शांता मावशी इथंच हुरडा बाजू का तिकडे चालता म्हटलं? इथंच बाजू ना बाई रुपा, इथंच बाजू आपण हुरडा. इथं मस्त मोकळी जागाही आहे, बसता येते, वापरता येते, आणि विहिरी जवळ आहे, पाणी जवळ पडते आपल्याला, आणि सावली आहे मस्त झाडं झुडं, तर इथंच बाजू. तर कोण जाते मग हरभरा उपडाले? घेऊन या. जातो ना मी आणि प्रीतीताई, आम्ही दोघी जणी जातो. चालता ना मग प्रीतीताई? हो चाल ना चाल, येतो. किती गाणं लागन मावशी? मावशी म्हणतो काकू, किती गाणं लागन हरभरा? घेऊन या ना, तुमच्या मताने घेऊन या, कमी नाही पडला पाहिजे आपल्याला. हा उरण तर घरी घेऊन जाऊ, त्या हिशोबानं आणा तुम्ही दोघी जणी. बरं घेऊन येतो.
अन पाय जा चांगले भोरडले भोरडले घेऊन ये जा. हा नाही तर मग ते हिरवे हिरवे घेऊन या तर पोचट लागते. भोरडले भोरडले घेऊन ये जा मस्त उपडून. तोपर्यंत आम्ही इकडे पाण्याची व्यवस्था करतो आणि काळ्या गिळ्या जमा करून ठेवतो हुरडा भाजासाठी.
बरं ठीक आहे ना. काकाजी आहे काय काकू वावरात? आहे ना, वावरातच आहे. काही म्हणणार तर नाही ना काकाजी? नाही तर बोला ना मला. नाही नाही बोलत गिलत नाही, भेटन काका तर सांगून देजो त्याले. हा काकून पाठवलं म्हणा, काकूही वावरातच आहे. बरं ठीक आहे ना, चल मग रुपा पटकन जाऊ. हो गण्या, आता ह्या दोघी जणी गेल्या हरभरा आणाले आणि तुही आजी गेली काळ्या जमा कराले. हा कचरा काढी, आपण दोघं काय करू? चाल मग विहिरीवर जाऊ, पाणी घेऊन येऊ. आ पाणी लागन ना आपल्याला प्यायले, चाल मग.
ठीक आहे ना काकू.
चालत असन तर चाल, नाही तर इथं बसत असन तर इथं बसून नाही.
नाही नाही, भेव लागते मला एकट्याले, मी बी तुमच्याच संग येतो.
बरं चाल मग.
बापा बापा, काय होय रुपा हे, कुठं चालल्या तुम्ही हरभरा घेऊन?
कुठं नाही काकाजी, इथंच आहे आम्ही तुमच्या वावरात.
इथंच आहे तुमच्या वावरात म्हणजे? हा बाई, म्हटलं एवढ्या महागाचं बी बियाणं राहते आणि तुम्ही विचारत नाही, पुसत नाही, आणि कशा काय घेऊन चालल्या तुम्ही हरभरा? हा विचारा नाही लागत काय? न्याले मनाई नाही आहे, पण विचारून न्या लागते. हा तुम्ही विचारून नाही न्यान तर मग तर मनावर येतेच ना. तसा तर तुम्हाला माहित आहे मी बोलत नाही, पण तुम्ही माया लपून घेऊन चालले हरभरा, तर मग तुम्ही बोलणारच आहे.
नाही नाही काकाजी, तसं नाही आहे, तुम्हाला गैरसमज झालाय. शांता काकू आहे ना वावरात, शांता काकू आहे, चंद्रकला काकू आहे, मंदाताई आहे, सगळ्याच जणी आहे वावरात. काकूनच पाठवलं आम्हाला इकडे, हरभरा आणा म्हणे तुम्ही उपडून.
हो काय, शांता काकू आली काय वावरात? अन कायच्यासाठी पाहिजे तुम्हाला हरभरा?
हुरडा पार्टी करतो म्हटलं काकाजी, तर त्याच्यानं आलो आम्ही 4-5 जणी.
अच्छा असं आहे काय, घेऊन जा ना मग, जास्त वास्त घेऊन जा, मी येईन मग हुरडा पार्टी कराले.
बरं ये जा ना काकाजी, जास्त जास्तच घेऊन जातो. घेऊन जाऊ ना मग आणखी उपडून, नाही तर मग अजून बोला ना तुम्ही.
नाही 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 बोलत, नाही बोलत, घेऊन जा घेऊन जा, जास्त वास्त घेऊन जा. कुठं आहे मग हुरडा पार्टी?
ते फुलाचे झाडं नाही काय, तिथंच आहे विहिरीजवळ.
बरं ठीक आहे ना, तुम्ही भाजून ठेवा हरभरा, येतोच मग मी थोड्या वेळानं.
बरं या ना काकाजी.